Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. पुणे शहर काँग्रेस कमिटी कार्यकर्त्यांकडून बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. बालगंधर्व चौक पुणे येथे काँग्रेस कार्यकर्त्यांकडून बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद शिंदे, आजी माजी आमदार, प्रदेश पदाधिकारी, महिला काँग्रेस शहर पदाधिकारी यांच्याकडून हे आंदोलन करण्यात आले. यामध्ये मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत विरोधकांवर जोरदार टीका केली. गृहमंत्र्यांनी राजीनामा द्या अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी जीवन बोडके, पुणे.
फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, राजीनामा द्या, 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 राजीनामा द्या.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.